नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं Vyakti Aani Vichar या आपल्या YouTube चॅनलमध्ये. आजच्या चर्चेचे आपले पाहुणे आहेत मिस्टर Akshay Bankar, जे फाउंडर आहेत आणि ओनर आहेत पिझ्झा टून्स याचे. त्यांची कहाणी अशी आहे की त्यांच्या भावांनी आणि त्यांनी एक बिझनेस उभा केलेला आहे, व्यवसाय उभा केला आहे आणि तो एक आत्ता चांगल्या लेवलपर्यंत त्यांनी नेलेला आहे. तर त्याच्यामध्ये त्यांनी खूप चांगले विषय आपल्या समोर आज मांडलेले आहेत. जर तुम्ही तुमचा एक व्यवसाय करायचा विचार करत आहात किंवा तुम्हाला शिक्षणानंतर नोकरी करायची का व्यवसाय करायचा, घरच्यांचे होणारे विरोध व्यवसायासाठी, व्यवसाय कसा डेव्हलप करावा, ह्या सगळ्या गोष्टींची, ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहेत ती अक्षय सरांनी आपल्याला या व्हिडिओमध्ये दिलेली आहेत. तर पूर्ण व्हिडिओ नक्की बघा. तर सर्वात पहिल्यांदा मला तुम्हाला विचारायचं आहे की आता जो युवा वर्ग आहे तो शालेय शिक्षण झालं किंवा महाविद्यालयीन शिक्षण झाल्यानंतर त्यांच्या पुढे एक प्रश्न उभा राहतो की आता मी ह्यानंतर की एखादी चांगली नोकरी करावी किंवा मी एखादा चांगला व्यवसाय करावा, तर ह्याच्यामध्ये त्यांना निर्णय घेता येत नाही, तर तो निर्णय कसा घ्यावा?
बरोबर. हं, हं. बरोबर. आता तुम्ही जसं म्हणताय, की शालेय जीवन आणि कॉलेजचं जीवन हे संपल्यानंतर नक्की काय करायचं?
बरोबर.
तर होतं असं, कॉलेज लाईफमध्ये कसं आहे, आपल्याला थोडंसं लिमिटेशन्स असतात खूप.
हं, हं.
ठीक आहे. पण जसं आपण कॉलेज लाईफ झाल्यानंतर जसं आपण एक नवीन जगामध्ये उतरतो, जॉब शोधण्यामध्ये किंवा व्यवसाय बघण्यामध्ये, ठीक आहे.
हं. हो.
पण इथं काय होतं, ह्यांना कुठल्याच प्रकारचा अनुभव नसतो.
बरोबर.
त्याच्यामुळे माझं वैयक्तिक मत तर असंच आहे, की तुम्हाला व्यवसाय करायचा आहे ना, बिनधास्त करायचा.
हं, हं.
पण तो नक्की तो व्यवसाय करायचा कुठला किंवा कुठलं क्षेत्र निवडायचं व्यवसायामध्ये, हे तुम्हाला आधी जाणीव झाली पाहिजे.
हं, हं. बरं. अच्छा.
एकदा जर ह्याची जाणीव झाली, तर मग तुम्ही त्याच्या वाटचालीसाठी तुम्ही पुढे जाऊ शकता.
बरं.
पण तोपर्यंत करायचं काय? आता समजा तुम्हाला जर एखाद्या क्षेत्राची आवड आहे आणि आणि तुम्हालाही पुढे जाऊन त्या क्षेत्रामध्ये व्यवसाय करायचा आहे.
हो. हं, हं.
तर सुरुवात तुम्ही करताना अशी करायची, त्या क्षेत्रा रिलेटेड किंवा त्या व्यवसाया रिलेटेड एखादा जॉब बघायचा.
ओके.
6 महिने, 8 महिने, वर्षभर त्याच क्षेत्रामध्ये तुम्ही जॉब केल्यानंतर होईल असं, की तुम्हाला बऱ्यापैकी एक अनुभव येईल.
बरं. त्या क्षेत्राचं मला थोडी माहिती जास्त भेटेल.
हां, कारण कसं शाळा कॉलेजमध्ये तुम्हाला ह्याच्या रिलेटेड काहीच माहिती नसतं.
बरोबर. ते जवळून पाहता येईल.
हो, झिरो नॉलेज असून जर तुम्ही डायरेक्ट व्यवसाय टाकला, तर हे चुकीचं आहे बऱ्या अर्थाने.
हं. नक्कीच, नक्कीच.
कारण कसं होतं माहिती आहे का? कुठलीही गोष्ट करायच्या आधी जर तुम्ही पाठपुरावा जर नाही केला, तर ती म्हणजे सक्सेस होण्याची गॅरंटी खूप कमी असते.
हं. बरोबर.
पण हेच जर तुम्ही प्रॉपर एक शिक्षण घेऊन एक व्यवस्थित मॅनेजमेंट करून जर तुम्ही हा निर्णय घेतला, तर नक्कीच तुमच्या म्हणजे तुम्हाला यश त्यामध्ये 100% भेटेलच.
हं, हं. बरोबर.
हं.
तर काय होतं आता भरपूर वेळा आपल्याला एक कळलं की बाबा मला नोकरी करायची किंवा धंदा करायचा हे क्लिअर झालं.
बरं.
पण ज्यावेळेस मला उद्योगधंदा किंवा एखादा व्यवसाय मला चालू करायचा आहे, त्यावेळेस प्रॉब्लेम असा येतो की घरच्यांचा, फॅमिलीचा सपोर्ट आपल्याला भेटत नाही.
हं, हं. अगदी बरोबर.
फॅमिलीवाले आपल्याला, फॅमिली एक प्रकारे आपल्याला म्हणते की मी तुला पैसे धंद्यासाठी देऊ शकत नाही, तुला नोकरीसाठी मदत पाहिजे असेल तर मी तिथं देऊ शकते, तर पण धंद्याला मी देणार नाही.
हं, हं.
तर हा जो दृष्टिकोन आहे, हा जो आपला फॅमिलीचा दृष्टिकोन आहे, त्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
आता जर आपण फॅमिलीच्या दृष्टिकोनाने जर बघितलं, त्यांची मानसिकता कशी आहे, की लहानपणापासून मोठं ह्याला कशासाठी केलंय?
हं. बरोबर.
एक काहीतरी ह्याची लाईफ सेट होण्यासाठी.
लाईफ सेट करण्यासाठी अगदीच.
ठीक आहे. सो हे विचार सतत त्यांच्या डोक्यात चालू असतात.
हं.
त्याच्यामुळे तुम्ही जर व्यवसायाचं जर त्यांना सांगायचा प्रयत्न केला, तर 100% ते नाहीच म्हणणार.
हं, हं. बरोबर.
पण तुम्ही जर सुरुवात एक क्षेत्र जर असं निवडलं आणि त्याचा पाठपुरावा करून, त्याचा अभ्यास करून जर तुम्ही त्या वाटचालीकडे जर गेला आणि हे तुम्ही तुमच्या फॅमिलीला पटवून दिलं, की मलाच हेच पुढं करायचंय जाऊन.
हं.
ठीक आहे.
थोडक्यात त्यांना विश्वासात घेणं गरजेचं आहे.
विश्वासात घेणं गरजेचं आहे. कारण तुम्ही जोपर्यंत ह्यांना विश्वासात घेत नाही, कारण हिथं होतं काय बेसिकली, दोघांची मतभेद खूप होत आहेत ते.
हं. हं. बरोबर.
आणि हे जर जुळवून आणायचे असेल तुम्हाला, तर ही चर्चा झाली पाहिजे. तुमचे जे गोल्स आहेत, तुम्हाला जे व्यवसाय करायचा आहे, त्याच्या पुढे स्कोप काय आहे नक्की, हे तुम्हाला तुमच्या फॅमिलीला पटवून द्यावं लागेल. आता इनिशियली तुम्हाला जरी तुम्ही जर ठरवलं व्यवसाय करायचा, तुमची फॅमिली तुम्हाला सपोर्ट नाही करणार, फायनान्शियली म्हणा किंवा इतर कुठल्याही गोष्टीमध्ये.
हं.
पण तुम्ही जर एका क्षेत्रामध्ये शिक्षण घेताय आणि तुम्हाला बऱ्यापैकी असं झालंय किंवा मला हे माझ्यासाठी अभ्यास केल्यानंतर आणि तुम्ही घरच्यांना पटवून दिलं, तर घरचे सहजपणे तुम्हाला मदत करतीलच 100%.
त्याचा अभ्यास केलाय मी. हो.
आणि एक हो.
थोडक्यात त्यांना विश्वासात घेऊन मी पटवून सांगितलं की मी काय करणार आहे, त्याचं फ्युचर कसं असणार आहे, तर नक्कीच फॅमिली पण तिथं सपोर्ट करतात.
हं. बरोबर. माझं तरी मत हे आहे, की सुरुवातीला जेव्हा तुम्ही व्यवसाय करायचा निर्णय घेता, तुमच्या फॅमिलीकडनं मदत नाही घ्यायची.
हं. ओके.
तुम्ही एक 6 महिने, 8 महिने, वर्षभर कुठेतरी जॉब करायचा तुमच्याच क्षेत्रा रिलेटेड आणि त्या पैशातूनच तुमची वाटचाल व्यवसायाकडे सुरू करायची.
हं, हं. हं.
जेणेकरून काय होईल माहिती का, समजा पुढे जाऊन तुम्हाला काही अडचणी जरी आली, ठीक आहे, तुम्ही डिप्रेशनमध्ये नाही जाणार.
हं.
त्याचं कारण हे, कारण तुम्ही घरच्यांकडनं पैसे नाही घेतले.
बरोबर.
तुमचे हे स्वतःचेच पैसे बऱ्यापैकी तिथं व्यवसायामध्ये लागलेत.
हो. बरोबर.
सो तुमची धडपड हीच राहील, की हा व्यवसाय जो लॉसमध्ये चाललाय किंवा विस्कटलाय तो परत उभा कसा करायचा?
हं, हं. बरोबर.
ह्याच्यामुळे तुमच्या घरच्यांनाही त्रास होणार नाही आणि तुम्हीही जास्त डिस्टर्ब नाही होणार इमोशनली.
कदाचित तुमची ती धडपड पाहून जर तुम्हाला कधी नुकसान झालं असेल तर नेक्स्ट टाइम तुम्हाला फॅमिली पण सपोर्ट करेल की हा बाबा तू प्रयत्न केलेत, आता मी तुझ्यासाठी उभं राहतो.
बरोबर, बरोबर. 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 कारण तुमचं एकच काम आहे, की तुम्हाला त्यांना दाखवायचंय, की तुम्ही कष्ट करताय, तुम्ही एकदम जिद्दीने ते काम करताय.
ठीक आहे. बरोबर.
हेच तुम्हाला फक्त पटवून द्यायचं सुरुवातीला आणि एकदा जर हे तुम्हाला जमलं व्यवस्थित आणि त्या क्षेत्रामध्ये जर पाऊल टाकलं, तर नक्कीच आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमच्या फॅमिली जर तुमच्यासोबत उभी राहिली, तर मग तुम्हाला यश प्राप्त करण्यामध्ये कुठलीच अडचण येणार नाही.
हं. कोणीच थांबवू शकत नाही. बरोबर आहे.
अगदी बरोबर.
अजूनच मला ह्याच्या पुढे अजून तुम्हाला विचारायचं होतं.
हं, हं.
आता एखाद्या वेळेस फॅमिलीने सपोर्ट पण केला, तर सगळ्यात पहिला प्रश्न येतो की बाबा धंद्यामध्ये रिस्क आहे, भीती वाटते आपल्याला की बाबा धंदा केला तर माझं नुकसान होऊ शकतं, तर ते ते झालं तर काय?
हं. हं, हं. बरोबर. हं, हं.
तर ह्या जो म्हणजे हा जो दृष्टिकोन आहे त्याला सामोरं कसं जायचं, त्या परिस्थितीला सामोरं कसं जायचं?
आता हे जे तुम्ही मला सांगितलंय, ह्याचं एक उत्तम उदाहरण देतो. आपण शाळे कॉलेजमध्ये जेव्हा पेपर द्यायला जातो, ठीक आहे.
बरोबर.
आपण काय करतो? व्यवस्थित पद्धतीने त्या विषयाचा एकदम सविस्तर अभ्यास करतो आणि मग पेपर द्यायला जातो.
त्या विषयाचा अभ्यास करून जातो. नक्कीच, नक्कीच.
तुम्ही जर अभ्यास न करता जर पेपरला गेल्यावर काय होणार?
भीती वाटणार आपल्याला किंवा मी फेल होणार आहे किंवा माझ्याकडे काहीच नॉलेज नाहीये.
हां, मग हीच स्ट्रॅटेजी आपण काय करायची, जेव्हा आपण व्यवसाय चालू करतो, तेव्हा चालू करायची.
अगदी.
तुम्ही क्षेत्र कुठलंही निवडा व्यवसायाचं, पण पाठपुरावा केल्याशिवाय त्या क्षेत्रामध्ये उतरू नका.
हं. अच्छा.
आणि जरी तुम्ही उतरले हे न काही करता, तर मग अशी तुमची मानसिकता ठेवा, की तुम्ही ज्या उद्देशाने व्यवसाय चालू केलाय किंवा आता व्यवसाय कशासाठी चालू करतो आपण?
पैसे कमवण्यासाठी नक्कीच.
हो, पैसे कमवण्यासाठी. पण विषय असा आहे, की व्यवसाय उघडणं सोपं आहे, पण ते टिकवून ठेवणं खूप अवघड आहे.
हं. अगदीच.
कारण त्याच्यामध्ये चॅलेंजेस एवढे येतात, की आपले नाकी नऊ येतात.
बरोबर.
आणि एक लेव्हल अशी पण येते हो.
चालू करणं सोपं आहे, पण तो सांभाळणं आणि लाँग टाईम सांभाळणं खूप अवघड आहे.
अगदी बरोबर. खूप अवघड आहे. म्हणून माझं तर मत हेच आहे, तुम्ही जर व्यवसाय करत असाल किंवा करायचा इच्छा असेल, तर तुमचं पाऊल एक छोटं ठेवा.
हं.
ते छोटे पाऊल जे तुम्ही टाकताय, ते थोडंसं हळू-हळू एक-एक पाऊल टाका.
बरोबर.
आणि मेन म्हणजे त्याचं तुम्ही एक स्ट्रॅटेजी बनवा. ती स्ट्रॅटेजी जर तुम्ही बनवली आणि त्याच स्ट्रॅटेजीवर तुम्ही ठाम राहिले पुढेही, तर मग तुमचा व्यवसाय त्याच हळू-हळू गतीने वाढत जाईल.
हं. अच्छा. ओके.
आणि सुरुवातीला जेव्हा आता व्यावसायिकां जे म्हणजे जे लोकं व्यवसाय करायचा विचार करतात, त्यांच्या डोक्यात एकच असते, की बाबा व्यवसाय टाकल्या-टाकल्या तो सक्सेस झाला पाहिजे.
हां, मला ह्याच्यावर पण यायचं होतं.
नक्कीच.
आजकाल जी खास करून मराठी उद्योजक जे आहेत किंवा मराठी लोकं जे व्यवसायामध्ये येतात, त्यांची मानसिकता हीच झालेली की बाबा मी आज व्यवसायामध्ये उतरलो, तर मला लगेच त्याचं अर्निंग चालू झालं पाहिजे.
हं, हं, हं. बरोबर.
तर ह्याच्यावर पण थोडं त्याच्यावर मला स्पष्टीकरण देऊन थोडं एक्सप्लेन करा.
नाही, आता हे होतं त्याचं हे होतं का त्याचं मी कारण तुम्हाला सांगतो. मार्केटमध्ये आपण बघतो नवीन-नवीन व्यवसाय ओपन होतात.
हं.
आता हे जे ज्यांना व्यवसाय करायची इच्छा आहे, ते काय नक्की बघतात ते, की हे असे-असे छोटे-छोटे व्यवसाय ओपन करतात ते आणि हे सक्सेस पण होतात ते.
हं.
पण त्यांच्या मागे जे जे त्यांनी कष्ट घेतलेले आहेत, ह्याचा त्यांना अनुभव नसतो.
अच्छा, म्हणजे एखाद्याने व्यवसाय केला आणि तो सक्सेस झाला. आपल्याला फक्त त्याचा सक्सेस दिसतो. त्याच्या मागचा त्याचा स्ट्रगल दिसत नाही, त्याचे कष्ट दिसत नाही.
सक्सेस दिसतो, कष्ट दिसत नाही. बरोबर, बरोबर.
आणि त्याला इन्स्पायर होऊन आपण डायरेक्ट हां, मला आज व्यवसाय करायचा आहे का? कारण तो तो सक्सेस झालाय म्हणून मलाही सक्सेस व्हायचंय आणि तो व्यवसाय केल्याशिवाय मी होऊ शकत नाही. हा दृष्टिकोन थोडक्यात त्याच्या मागे झालेला आहे.
हां, आणि जे व्यवसाय चालू होऊन लगेच बंद पडतात ना, ते ह्या कॅटेगरीमध्ये येतात.
हं, हं.
कारण ते काही कुठल्याही गोष्टीचा अभ्यास करत नाही.
बरोबर.
ह्याचं चाललं म्हणून हे मी पण हेच टाकणार.
अच्छा, जसं आता चहाचं एक आपल्या पुण्यामध्ये क्रेज आली होती.
बरोबर. बरोबर.
सगळीकडं चहाचेच दुकानं, चहाचेच फ्रँचायझी सगळीकडं चालू झालं होतं.
हां. बरोबर. हं.
हां, तेच सांगतोय ना. आता चहाचा ट्रेंड तर आला होता, ठीक आहे. पण त्याच्या मागचं काय आहे, ज्या माणसाने चहाचा ट्रेंड आणला, त्यांनी त्याच्या मागचे किती कष्ट आहेत, किती वर्षापासून त्यांनी मेहनत घेऊन ही लेव्हल अचीव्ह केली.
हं. बरोबर. बरोबर.
हे कोणी बघितलं नाही.
बघितलं नाही.
त्यांनी काय बघितलं, चहा तर सोपा आहे, आपणही घरी बनवू शकतो.
हो.
पण त्याच्या मागचं सायन्स, बिझनेस करण्याची टेक्निक, हे सगळा पाठपुरावा केल्यानंतर ते व्यवसायात उतरले.
बरं.
पण बाकीच्या लोकांनी कुणी असा विचार नाही केला.
आता नक्कीच. आता ह्याच्यावरूनच मला नेक्स्ट तुम्हाला एक क्वेश्चन विचारायचा होता, की व्यवसाय आता भरपूर आहेत.
हं. बरोबर.
तर व्यवसाय निवडायचा कसा, की कोणता व्यवसाय मी केला पाहिजे आणि तो पुढे टिकवायचा कसा?
व्यवसाय निवडायचा हा कसा वैयक्तिक प्रश्न झाला. कारण कसं आहे, व्यवसाय जर तुम्ही ठरवला करायचा आहे, तर त्या व्यवसाय व्यतिरिक्त तुमची एक थोडीशी आवड निर्माण झाली पाहिजे.
हं. हं. हं.
ती आवड निर्माण कधी होईल, जेव्हा तुम्ही मार्केट थोडासा स्टडी कराल. आलं लक्षात?
हं, हं.
तुम्ही जेव्हा हे मार्केट स्टडी कराल आणि तुम्हाला असं वाटतं की ठीक आहे, ह्या ह्या व्यवसायाची आपल्याला गरज आहे किंवा मार्केटमध्ये डिमांड आहे आणि ज्या गोष्टीची मार्केटमध्ये डिमांड असती आणि तुम्ही जर ते प्रोव्हाइड करून देत असाल, सॅटिस्फाय करत असाल, तर मग नक्कीच तुमचा व्यवसाय सक्सेसफुल होणार म्हणजे होणारच.
बरोबर. थोडक्यात 2 गोष्टीला महत्त्व दिलं पाहिजे.
हो.
एक तर तुम्हाला आवड काय, दुसरी गोष्ट मार्केटची डिमांड काय.
अगदी बरोबर. डिमांड काय?
ह्या दोघांचं जर तुम्ही गणित व्यवस्थित जुळवलं, तर तुमचा व्यवसाय हा सक्सेसफुल होणार.
व्यवस्थित जुळवलं. अगदी बरोबर. कारण कसं आहे, व्यवसाय म्हणजे काय हे गणिताचंच आलं बऱ्यापैकी.
बरोबर.
कारण गणित जर तुम्हाला छान जमतंय, तर व्यवसाय पण नक्कीच जमणार तुम्हाला छान.
पण आता हे गणित जुळवायचं कसं? आता एखादा व्यवसाय आपण करतो, तर तो प्रॉफिटमध्ये राहावा, त्याच्यासाठी काय आपण केलं पाहिजे?
हो.
की तो व्यवसाय पुढे जाऊन माझा नुकसान नको त्याच्यामध्ये व्हायला.
बोला, बोला.
तो जसा आज प्रॉफिटमध्ये चाललाय, तसा पुढे भविष्यात पण तो प्रॉफिटमध्येच चालावा. तर त्याच्या मागे काय करावं?
हां, तर असं जर तुमच्या मनात असेल, तर मी तर सांगताना असं सांगतो, की तुम्ही सुरुवात छोटी करा.
हं, हं.
वर्ष, 2 वर्ष, 3 वर्ष त्या व्यवसायामध्ये तुम्ही वेळ द्या.
हं.
तुम्ही जर त्या व्यवसाय जर जर सुरुवातीला जर वेळ दिला, तर त्याच्यानंतर तो व्यवसाय तुम्हाला आपोआप पुढे नेईल. कारण कसं आहे, ह्या सुरुवातीच्या 3 वर्षामध्ये ज्या तुम्हाला अडचणी आल्या ते कारण हे बघा, व्यवसाय कोण शिकवत नाही. शाळा कॉलेजमध्ये कुणीही शिकवलेलं नाहीये.
बरोबर. नक्कीच, नक्कीच.
व्यवसाय हा तो जे शिकायचा असेल तर तुम्हाला हा अनुभवच शिकवल.
बरोबर.
त्याच्यासाठी तुम्हाला वेळ द्यावा लागेल आणि वेळ देण्यासाठी तुमच्याकडे मेन म्हणजे डिसिप्लिन असलं पाहिजे.
नक्कीच.
जे की भरपूर नवीन तरुण पिढीमध्ये हे आढळत नाही. त्यांना काय वाटतं, व्यवसाय टाकला की आपल्याला रिटर्न चालू झाले पाहिजे. पण माझं तरी वैयक्तिक हेच आहे की तुम्ही सुरुवातीचे 2-3 वर्ष तुमच्या व्यवसायाला वेळ द्या. जेणेकरून की पुढे जाऊन तुम्हाला अडचण जरी आली, तर तो व्यवसायच तुम्हाला त्या अडचणीतनं बाहेर काढू शकतो.
अगदी ते डिसिप्लिन म्हणजे नक्की काय असलं पाहिजे?
हो.
त्याचं स्ट्रक्चर कसं क्रिएट करायचं?
हां, स्ट्रक्चर जर तुम्ही क्रिएट करायचं जर विचारलं, तर बेसिकली कसं असतं, मेन मुद्दा व्यवसाय म्हटले की भांडवल.
हो, नक्कीच.
हे भांडवल सुरुवातीला सगळ्यांकडंच असतं असं नाहीये.
हं, हं.
कोणाकडे असतं, कोणाकडे नसतं. तर ज्याचं बॅकग्राऊंड बिझनेस आहे किंवा त्याच्या फॅमिलीमध्ये बिझनेस वर्षानुवर्ष चालत आलेला आहे, त्याची मेंटॅलिटी किंवा त्याला बिझनेस समजायला खूप सोपं पडेल. जे बिझनेसचं जे गणित आहे ते समजायला खूप सोपं पडेल. पण हेच जर एखाद्याच्या फॅमिलीमध्ये जर बॅकग्राऊंड नाहीये व्यवसायाचं, तर मग त्याला थोडंसं अवघड चॅलेंजेस आहेत.
हं, हं.
कारण त्याला सांगणारं कोण नाही, सांभाळणारं कोण नाहीये किंवा जर चुकत जरी असलं तर बरोबर सांगणारं कोण नाहीये. मग अशा रीतीने होतं असं, की पुढं मग अडचणी त्यांना चालू होतात.
बरं. आता जसं आपण बघितलं, व्यवसाय म्हणलं तर प्रॉफिट आला.
हो.
जसा प्रॉफिट येतो तसा लॉस पण कधीतरी येतो.
अगदी बरोबर. हो.
तर असा प्रॉफिट आणि लॉस ह्याचं गणित कसं जुळवायचं व्यवसायामध्ये?
आता जेव्हा तुम्ही व्यवसाय करायचं ठरवता, पहिल्या दिवशीपासूनच हे जर तुम्ही कॅल्क्युलेशन जर डोक्यात घेतलं, तर मग तुम्हाला पुढे कुठल्याही व्यवसायामध्ये जरी अडचण आली, सहज रीतीने तुम्ही हँडल करू शकता.
हं, हं.
आता व्यवसाय म्हटले की जसं मी मगाशी म्हटले की इन्व्हेस्टमेंट आली.
बरोबर.
इन्व्हेस्टमेंट छोटी ठेवा. पण त्याच्यानंतर जे तुमचे रिटर्न्स असतात, की व्यवसायामधनं जो तुम्हाला रिटर्न्स भेटतात, त्या रिटर्न्स हो, ते जे प्रॉफिट भेटतात, त्या प्रॉफिटला जर तुम्ही पद्धतशीरपणाने जर मॅनेज केलं, फायनान्शियली एकदम स्ट्रॉंग, एकदम स्ट्रिक्टली जर फॉलो केलं, तर मी तुम्हाला म्हणजे तुम्हाला व्यवसायाला पुढे अडचण येत नाही.
हं, हं. प्रॉफिट भेटतं. हां. अच्छा. मग कसं मॅनेज करायचं म्हणजे नक्की काय?
हां, एक छोटंसं उदाहरण देतो. फॉर एक्झाम्पल तुमचं प्रॉफिट झालं 100%, ठीक आहे.
हं, हं.
आता या 100%ला आपण काय करूयात, 3 पार्टमध्ये डिव्हाईड करूयात.
हं.
3 पार्ट म्हणजे कसं, सुरुवातीचे 20%, दुसरे 20% झाले 40% आणि राहतात किती 60%.
हं. बरोबर.
आता हे जे सुरुवातीचे 20% असतात, आता तुम्ही असं इमॅजिन करा, तुम्ही एका ठिकाणी जॉबला आहे, तुम्हाला XYZ amount salary, ही जी सॅलरी ही तुमची 20% सॅलरी असणार आहे.
हं, हं. बरोबर. अच्छा. म्हणजे जे ₹100 चा जो माझा प्रॉफिट आहे, तर त्याच्यातले ₹20 हे माझ्या खर्चासाठी, जे माझं महिन्याचा खर्च आहे, तो भागवण्यासाठी मी तो 20% वापरणार.
हां. तुमची सॅलरी आहे. अगदी बरोबर, अगदी बरोबर. हो. हां, त्याच्यानंतर पुढचे जे 20% आहेत, आता ह्या 20% मध्ये आपल्याला करायचं काय की आपण काय करतोय, व्यवसाय चालवतोय.
हं.
एक छोटं लेव्हलला आपण काम नाही करत.
हं, हं. बरोबर.
व्यवसाय थोडासा मोठ्या लेव्हललाच असतो. हे जे चढ उतार येतात.
व्यवसायामध्ये कधी-कधी चढ-उतार पण येतात.
हो, मी त्याच मुद्द्यावर येतोय.
हो. हां.
सो हे जे 20% आहेत, हे बेसिकली तुम्ही काय करायचं, बाजूला ठेवायचं ते तुमच्या एमर्जन्सी फंडसाठी.
ओके.
समजा उद्या समजा काही तुमच्या व्यवसायावरती जर काही अडचण आली, हो, तर तुमची सॅलरीला डगमगता नाही, म्हणजे तुमच्या सॅलरीला हात न लावता तो प्रॉब्लेम सहजपणे रीतीने सॉल्व्ह झाला पाहिजे.
प्रॉब्लेम्स आले. हां. बरोबर. अच्छा. म्हणजे तो 20% चा फंड तुम्ही ज्यावेळेस तुम्हाला थोडा लॉस सहन करायची वेळ येते, त्यावेळेस तो तुम्ही तिथं वापरू शकता.
त्याच्यामुळं अगदी बरोबर. हां, तो तुम्ही तिथे युटिलाइज करू शकता सहजपणे.
अच्छा.
आणि उरलेले जे 60% ते बेसिकली तुम्ही काय करायचं, तुमच्या व्यवसायाच्या तुम्हाला जर पुढे वाढवायचं असेल तर त्याला 100% तुम्हाला फंडिंग लागणार.
बरोबर.
सो फंडिंग तुम्ही बाहेरची मदत न घेता किंवा बँकेची मदत न घेता किंवा फॅमिली इतर कोणाकडची मदत न घेता ते 60% तुम्ही जर राखून ठेवले तर हीच तुमची 60% जी रक्कम आहे, जे प्रॉफिट्स आहेत, ते तुम्हाला पुढे जाऊन तुमच्या व्यवसायात वाढण्यासाठी तुम्हाला ते मदत करतील.
नक्की. हां.
म्हणजे इन शॉर्ट सांगायचं म्हटलं तर तुम्हाला पुढेही जाऊन तुम्हाला कोणाला म्हणजे कोणावरती अवलंबून राहण्याची गरज नाहीये.
अवलंबून राहायची गरज नाही. थोडक्यात जसं तुम्ही सांगितलं, छोट्यातनं व्यवसाय चालू करा, त्याचं ऑर्गनायझेशन असं डिवाइड करून ठेवा. आणि हे जे 60% आता तुम्ही जो छोट्यातनं केलेला व्यवसाय पुढे तुम्हाला वाढवायचा आहे, त्यावेळेस तुम्हाला हे 60% तिथं उपयोगी येतात.
हो. आता ही जी पद्धत, ही बेसिकली काय करतो आपण, जो बिझनेस करतो तो सायंटिफिकली पद्धतीने करतो.
बरोबर.
कारण आपण तुम्ही सायन्समध्ये जर बघितले, प्रत्येक गोष्टीचं आपण जर काही प्रूव्ह करायचं म्हटलं त्याचं उत्तर आपल्याकडे असतं. कारण का, त्याच्या मागं सायंटिफिक रिझन आहे, त्याच्यामुळे ते प्रूव्ह होतं. सो हेच आपल्याला आपल्या बिझनेसमध्ये इम्प्लिमेंट करायचं आहे, हाच रूल. जेणेकरून कसं आहे, आपण जे इम्प्लिमेंट करणार आहोत त्याचा फॉर्म्युला आपल्याला क्रिएट करायचा आहे आणि तो जर फॉर्म्युलावर जर तुम्ही ठाम राहिले तर पुढे जाऊन तुम्हाला हेच यशाकडे घेऊन जातं.
अच्छा. आता भरपूर वेळा सर असं होतं, एखादा व्यवसाय आपला आहे आणि तो चांगला चालतोय, पण तर तो जो व्यवसाय चांगला चालतोय तो आपण एक्सपांड केला पाहिजे का त्या व्यवसायापुरतंच मर्यादित राहिलं पाहिजे?
आता हा जो तुम्ही मुद्दा मांडलाय, हे बेसिकली ठरतं तुमच्या ज्या ठिकाणी तुम्ही व्यवसाय करताय किंवा ज्या मार्केटमध्ये तुम्ही व्यवसाय करताय. कारण कसं असतं माहिती का, मार्केटमध्ये बेसिकली जेव्हा डिमांड वाढती, ठीक आहे, तेव्हा मग आपलं काम आहे की त्या डिमांडला आपण सप्लाय पुरवणं हे आपलं काम आहे.
फुलफिल करावं. हो.
बेसिकली फुलफिल करणं आपलं हे काम आहे. पण हे शोधणं हे खूप अवघड आहे.
बरोबर.
कारण मार्केटमध्ये तुम्ही चारी बाजूला जर नजर टाकली, ऑलरेडी सगळं काही आहे. पण मग ह्याचं जर सोपं जर आपल्याला जर काही मार्ग काढायचा असेल तर त्याचा एकच ऑप्शन म्हणजे तुम्ही मार्केट सर्वे करायचा. मार्केटमध्ये तुमच्या क्षेत्रा रिलेटेड ज्या ग्राहकांना ज्या अडचणी फेस होतात, म्हणजे जे जे ते अनुभवतात अडचणी, तुम्ही जर त्या अडचणींवरती जर मात केली, त्यांच्या प्रॉब्लेमवर जर सोल्युशन काढलं, हो, एखादा छानपैकी उपाय काढला आणि तो की असा असायला पाहिजे की सहजपणे त्यांना समजला पाहिजे, ठीक आहे.
बरोबर. उपाय काढला एखादा.
असं जर तुम्ही काहीतरी एक नवीन काढलं तर नक्कीच तुमची डिमांड वाढेल मार्केटमध्ये. कारण सध्या मार्केटमध्ये त्या डिमांडची खूप गरज आहे आणि ती जर तुम्ही पुरवली तर 100% तुमची मागणी वाढणार मार्केटमध्ये.
जसं आता तुम्ही म्हणले डिमांड वाढणार, डिमांड कधी वाढणार? ज्यावेळेस तुम्ही एखादा व्यवसाय क्वालिटी पद्धतीने जर करत असाल तर ती क्वालिटी व्यवसायामध्ये मेंटेन कशी करायची?
आता मेंटेन हे बघा, इथं मुद्दा येतो ते म्हणजे कन्सिस्टन्सीचा.
अच्छा.
तुम्ही जर पहिल्या दिवसापासून जर तुमचा व्यवसायाकडे किंवा कुठलेही प्रॉडक्ट असो किंवा तुमचं मॅन्युफॅक्चरिंग असू द्या, तुम्ही जर पहिल्या दिवसापासून जी तुम्ही क्वालिटी ठरवली की बाबा आपल्या ग्राहकांना द्यायची, तीच जर तुम्हाला शेवटपर्यंत टिकवायची असेल, कारण कसं जेव्हा व्यवसाय वाढतो, खूप लोकांची मेंटॅलिटी अशी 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 असते की व्यवसाय वाढले की ह्यांची क्वालिटी कमी झाली.
बरोबर.
पण असं न करता खूप खूप गोष्टी असतात अशा.
आणि बऱ्याचदा अशा काही गोष्टींमध्ये होतं पण.
मग आता मेन मुद्दा कसा असतो माहिती का, जेव्हा आपण व्यवसाय करतो, व्यवसाय कुठल्या गोष्टीवर अवलंबून आहे, मेन म्हणजे क्वालिटी.
क्वालिटी.
तुम्ही जर क्वालिटीमध्ये जर हलगर्जीपणा केला तर नक्कीच तो तुमच्या व्यवसायावरती अफेक्ट होणार.
इफेक्ट पडतो.
हो. सो ते जर टाळायचं असेल तर ह्याच्यासाठी जसं मी मगाशी म्हटलं, सायंटिफिकली पद्धतीने तुम्हाला बिझनेस करायचा आहे. एकदम रीतसर पद्धतीने तुम्ही जर एक SOP set केले, म्हणजे सिस्टमॅटिक पद्धतीने जर तुम्ही व्यवसाय चालू केला तर तुमची जी क्वालिटी आहे, कारण कसं आहे, फॉर एक्झाम्पल एखादी गोष्ट जर तुम्हाला मॅन्युफॅक्चर करायची, क्वांटिटी त्याची 1 असो किंवा 1000 असो, तुम्ही जर सायंटिफिकली पद्धतीने त्याला जर एक फॉर्म्युला बनवला, एक ह्याला मला एवढं वापरायचंय, तेच मल्टिप्लाय करून तुम्ही 1000ला करायचं, जेणेकरून मेंटेन राहील.
तर ती क्वालिटी, बरं, ती क्वालिटी मेंटेन राहू शकते.
सो हा एक फॉर्म्युला तुम्ही बेसिक स्ट्रॅटेजी तुमच्या बिझनेस जेव्हा वाढतो, तुम्हाला जर क्वालिटी मेंटेन ठेवायची असेल तर हा फॉर्म्युला तुम्ही सहज पद्धतीने इम्प्लिमेंट करू शकता.
अच्छा. सर, आता आपण बघतो मार्केटमध्ये खूप सारे असे व्यवसाय आहे जे फ्रँचायसी मॉडेल्स चालू आहेत.
बरोबर.
तर अशा फ्रँचायसी मॉडेल्सवर कितपत विश्वास ठेवावा किंवा कितपत त्याच्यावर अवलंबून राहावं, ते घेणं योग्य आहे का घेऊ नये, म्हणजे असं तुमचा विचार त्याच्यावर काय वाटतो?
हो. आता फ्रँचायझी मॉडेल तर भरपूर आहेत, भरपूर कंपन्या आहेत, खूप लोक यशस्वी पण आहेत आणि खूप लोक असे आहेत की फक्त त्यांची फ्रँचायझीचा व्हॉल्यूम वाढवायचे त्यांना,
बरोबर, नंबर्स वाढवतात. आज माझे 100 होते, उद्या 200 होणार आहेत.
एवढे एवढे शाखा आहेत. बरोबर बरोबर.
हो.
पण माझं एकच मत आहे, तुम्ही जेव्हा निर्णय घेता किंवा मला ह्या ब्रँडची मला शाखा घ्यायची, तर शाखा घ्यायच्या आधी तुम्हाला काही गोष्टी आहेत जे तुम्हाला तुमच्या एंडने अभ्यास करून बऱ्यापैकी हा म्हणजे सुरुवातीपासून जर तुम्ही पाठपुरावा केला त्या ब्रँडबद्दल तर नक्कीच तुम्हाला त्यांचं गणित कळेल किंवा ज्या पद्धतीने ते काम करतात ते त्या पद्धतीने तुम्हाला थोडंसं समजेल.
बरोबर. विचार त्याचा पाठपुरवठा केला पाहिजे.
आणि सगळ्यात महत्वाचं, एखादा ब्रँड जर त्याचे समजा 50 शाखा असतील तर ते जी पहिली शाखा आजपर्यंत आहे का किंवा दुसरी शाखा आहे का, की जेव्हा त्यांनी सुरुवात केली त्या सुरुवातीपासून आतापर्यंत ते प्रॉफिटेबल आहेत का, ह्या रिझल्टची तुम्ही ना चौकशी केली पाहिजे जेव्हा तुम्ही फ्रँचायझी गेले जाता. कारण होतं असं, मी खूप सारे ब्रँड्स पाहिले, ते शाखा ओपन करत जातात, त्यांचं फक्त एकच लक्ष असतं की नंबर कसा वाढवायचा, पण मागे ज्या शाखांना प्रॉब्लेम येतात ते त्यांना जर तुम्ही दुर्लक्ष केलं तर तुम्ही ज्या स्पीडने तुमची शाखा वाढते ते त्याच स्पीडने तुमचं मार्केटमध्ये नाव खराब होईल.
नंबर्स वाढवायचे. बरोबर. नक्कीच.
त्याच्यामुळे माझं एवढंच म्हणणं आहे की तुम्ही जेव्हा फ्रँचायझी कुठलीही ब्रँडची जेव्हा निवडाल तर काही गोष्टी आहेत. मेन म्हणजे तुम्ही त्यांचा ऍक्च्युली सेल चेक केला पाहिजे, तो कन्सिस्टंट आहे का नाही चेक केला पाहिजे.
अच्छा.
काही बिझनेस असे असतात जे सीझन वाईज असतात, संपूर्ण सीझन मध्ये कसा असतो किंवा ऑफ सीझन मध्ये तुमचा सेल कसा असतो, याचा बिझनेसवर ओव्हरऑल अफेक्ट किती पडतो, हे तुम्ही प्रश्न त्यांना विचारले पाहिजे.
बरोबर.
आणि जेव्हा ही सगळी शंका जेव्हा तुमची दूर होईल तेव्हाच मग तुम्ही निर्णय घ्यायचा की बाबा या या ब्रँडची मला शाखा घ्यायची आहे, आणि मग तुम्ही त्या पद्धतीने तुमच्या व्यवसायाकडे वाटचाल सुरू ठेवू शकता.
दूर होतात. निर्णय घेऊ शकता.
कारण कसं असतं माहिती आहे का, एक तऱ्हेने जर आपण बघितलं फ्रँचायझी जर घेतली, आता कसं असतं, जो माणूस फ्रँचायझी देतो तो वर्षानुवर्ष त्या बिझनेसमध्ये अडकलेला असतो किंवा त्यांनी उभा केलेला असतो,
हं, हं. बरोबर. त्याला त्या बिझनेस बद्दल पूर्ण माहिती असते.
माहिती असती. कारण का त्यांनी खूप वेळ दिलेला असतो त्या व्यवसायामध्ये.
बरोबर.
ते वेळ दिल्यामुळं होतं असं की त्याला ज्या काही अडचणी आल्यात तो प्रत्येक अडचणीवरती सोल्युशन काढत आलेला असतो.
नक्की.
आता जो नवीन व्यावसायिक असतात किंवा ज्याला फ्रँचायझी घ्यायची त्याला ऑटोमॅटिकली हे सगळे सोल्युशन भेटलेले असतात रेडीमेड, पण ह्याची किंमत काही ना काही त्यांना मोजावी लागते.
बरोबर. नक्कीच, नक्कीच.
कारण जर ह्यांनी जर फ्रीमध्ये जर दिलं तर त्याची काहीच किंमत ह्या व्हॅल्यू अजिबात राहत नाही.
व्हॅल्यू राहत नाही काही. बरोबर.
म्हणून ही जी मोठे मोठे ब्रँड्स आहेत ते काही ना काही एक फीज चार्ज करतात, जेणेकरून आणि जरी आपण फ्रँचायझी घ्यायचं म्हटलं तर त्या कंपनीचे काही लिमिटेशन्स असतात, काही रूल्स असतात आणि हे फॉलो करणं खूप गरजेचं आहे. कारण त्यांनी रूल बनवलंच ह्या कारणासाठी की तुमचा बिझनेस तो प्रॉफिटेबल राहील पुढे वर्षानुवर्ष.
राहील. अशा प्रकारेच त्यांनी एक ते मॉडेल क्रिएट केलेलं असतं.
क्रिएट केलं प्रॉफिटेबल बिझनेस मॉडेल
थोडक्यात आपल्याला एखादी फ्रँचायझी घ्यायची आहे तर आपण सगळ्यात पहिला विचार केला पाहिजे की तो बिझनेस, ती फ्रँचायझी जो बिझनेस आहे तो कितपत प्रॉफिटेबल आहे, त्याच्या बाकीच्या सगळ्या फ्रँचायझी खरंच प्रॉफिटमध्ये आहेत का?
आहेत का?
फक्त नंबरकडे अट्रॅक्ट होऊन एखादी फ्रँचायझी घेतली तर तिथं कुठंतरी गडबड होऊ शकते.
चालणार नाही. बरोबर, अगदी बरोबर.
धन्यवाद sir, तुमचा अमूल्य असा वेळ देऊन तुम्ही या चर्चेला उपस्थित राहिले.
Thank you so much sir.
तुमचे स्वतःचे व्यवसायाबद्दलचे जे काय अनुभव आहेत किंवा जे विचार आहेत तुम्ही आज आमच्या सोबत व्यक्त केले. आमचा ह्या व्हिडिओ मागे किंवा ह्या पॉडकास्ट मागचा उद्देश किंवा हेतू हाच होता की सामान्य जे लोक आहेत आपले त्यांच्यापर्यंत व्यवसायाबद्दलची जी माहिती आहे ती जात नाही. शाळेमध्ये पण कुठं आपल्याला शिकवत नाही व्यवसायाबद्दल, कधी आपल्या घरचे कधी आपल्यासोबत चर्चा करत नाही.
बरोबर.
तर ही जी आज आपली चर्चा झाली त्याच्यातनं आमच्या प्रेक्षकांना व्यवसायाबद्दलचं जे माहिती आहे ते आज मिळाली, त्याबद्दल खरंच खूप खूप धन्यवाद.
नाही खरंच, कारण कसं आहे, मलाही खूप आनंद झाला. ह्या व्यवसायाच्या गोष्टी सहज कोणी सांगत नाही किंवा शाळे कॉलेजमध्ये शिकवत नाही, पण हे सगळे अनुभव शिकवतात.
बरोबर. हो.
आणि आजच्या चर्चेमध्ये मलाही खूप छान वाटलं की ही खूप छान पद्धतीने रंगली आणि तुमच्या चॅनलचे खूप खूप आभार की ह्या मंचावर तुम्ही मला आमंत्रित केलं आणि व्यवसाय ह्या मुद्द्यावरती मला बोलण्याची संधी दिली, त्याच्यामुळे thank you so much.
धन्यवाद सर. तुमच्या पुढील वाटचाली करता Vyakti Aani Vichar या टीमकडून तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. Thank you.
Thank you so much.